नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मसाले मी काय काय घेतलेले आहे. कांदा खोबऱ्याचा मसाला घेतला, हळद घेतलेली आहे, लाल तिखट घेतलेले म्हणजे काश्मीरी मिरची पावडर घेतली, तिखट नाही येते, तिखट फक्त कलरसाठी. धनाजिरा पावडर घेतलेले आहे आणि मीठ घेतलेलं आहे मैत्रिणींनो. मसाले मी असे घेतलेले आहेत. म्हणजे आज आपण मस्त अशी मसालेदार भेंडी बनवणार आहोत, एकदम वेगळ्या प्रकारची, खूप छान लागते मैत्रिणी भेंडीची भाजी. नक्की तुम्ही करून बघा ह्या पद्धतीने, म्हणजे जास्त झंझट पण नाही. तर भेंडी आपल्याला स्वच्छ धुवून एकदम स्वच्छ अशी पुसून घ्यायची मैत्रिणी, एकदम सुकी करायची आहे. आणि त्यानंतर बघा मी कसे काप केलेले भेंडीचे. तर असे एका भेंडीचे चार काप मस्त अशा पातळ चिरून घ्यायची भेंडी आपल्याला. आणि आपण जे मसाले घेतले होते ना मैत्रिणींनो, सगळे याच्या या भेंडीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर थोडं तेल टाकायचे, दोन ते तीन चमचे आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेलाने काय होतं मैत्रिणींनो, जे मसाले असतात ना ते ओले होतात आणि आपण जे मिक्स करतो ना भेंडी, तर आपल्या पूर्ण भेंडीमध्ये भरला जातो तो मसाला, तर भेंडी छान होते त्याने, म्हणून आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे इथे. तर मी सगळे मसाले तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता भेंडीला सगळे व्यवस्थित लागले पाहिजे इतपत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मिक्स करून घेते, खूप छान भेंडी होते मैत्रिणी ही आणि एकदम वेगळ्या प्रकारची भेंडी नक्की करून बघा तुम्ही. मुलांच्या टिफिनसाठी समजा आपण डाळ भात बनवला कधी तोंडी लावण्यासाठी खूप छान म्हणजे वेगळं ऑप्शन आहे, मस्त लागते ही भेंडी. तर एक दोन मिनटासाठी ठेवायचे आपल्याला असे मसाले, म्हणजे त्याला ओलसरपणा येतो मैत्रिणींनो. आपण याच्यामध्ये मिठाचा पण वापर केलेला आहे, मीठ पण याच्यामध्येच टाकून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला परतून घ्यायची भेंडी. तर परतण्यासाठी आपण काय काय टाकणार आहोत तर बघा, तर इथे मी कढई ठेवून घेतलेली, कढई आपली मस्त गरम झालेली आहे. त्यानंतर तेल टाकायचं आहे. मैत्रिणी याच्यासाठी थोडंसं तेल जास्त वापरा, छान लागते भेंडी. आणि बघा इथे मी तेल टाकून घेतले, तेल आपलं मस्त असं कडकडीत गरम होऊन द्यायचं. तर त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे मैत्रिणींनो. याच्यामध्ये तुम्ही तिळाचा कुटाचा पण वापर करू शकता किंवा फोडणीमध्ये अख्खी तीळ टाकली ना ती पण छान लागते, मस्त लागते मैत्रिणींनो. तर इथे मी जिरं टाकून घेतले, जिरं जिरं थोडंसं ब्राऊन होऊन द्यायचं. तर मी दोन उभे म्हणजे दोन कांदे घेतलेले आहेत मैत्रिणींनो, उभे चिरून एकदम पातळ चिरून घ्यायचे. कांदा उभा चिरायचा म्हणजे कसा भेंडीमध्ये दिसताना ना खूप छान दिसतो मैत्रिणींनो, म्हणजे वेगळं काहीतरी टाकल्यासारखं दिसतं. तर इथे बघा कांदा मी किती पातळ असा चिरून घेतलेला आहे आणि उभा चिरलेला आहे कांदा. तर दोन मोठे कांदे घेत चिरलेले आहेत मी. आणि याच्यात टोमॅटो वगैरे आपल्याला काहीच नाही टाकायचं आहे मैत्रिणींनो. एकदम झटपट होते आणि एकदम मस्त लागते ना मैत्रिणी. एकदा फक्त तुम्ही या पद्धतीने करून बघा भेंडी, तुम्ही वेगळ्या पद्धतीने कधीच भेंडी बनवणार नाही. एकदम मस्त एकदम टेस्टी, मला तर खूप आवडली मैत्रिणी, आम्हाला सगळ्यांना भरपूर आवडली. नक्की तुम्ही एकदा ही अशी रेसिपी, ही भेंडीची रेसिपी नक्की नक्की एकदा तुम्ही करून बघा. तर आता इथे बघा मी कांदा टाकला आहे, तर कांदा एकदम पातळ चिरून घेतलेला आहे. आता मस्त असा आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर कांदा बघा कितपत मी परतून घेतलेला आहे.
तर कांदा आपला परतून झालेला आहे. आता त्यानंतर आपण जी मिक्स केलेली भेंडी होती मसाल्यांमध्ये ती आपल्याला टाकून घ्यायची. फक्त मिठाचा अंदाज घ्यायचा, आपलं मीठ बरोबर आहे की नाही, कारण पहिलं टा बरोबर मी मीठ बरोबर घेतलेलं, कधी कमी जास्त होऊ शकतं, तर एकदा टेस्ट करून नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे मैत्रिणींनो. आणि मी ते थोडा शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे मैत्रिणी. शेंगदाण्याच्या कूटने पण मस्त अशी आपल्या भेंडीला टेस्ट येते. आणि आता आपल्याला ही भेंडी आपण तेलामध्ये मा पहिली तळून नाही घेतलेली भेंडी, त्याच्यामुळे आपल्याला भेंडी शिजवायला थोडासा वेळ लागणार आहे मैत्रिणींनो. तर भेंडी मस्त अशी मसाल्यांमध्ये, कांद्यामध्ये, जिऱ्याच्या फोडणीमध्ये मस्त अशी मिक्स करून घ्यायची मैत्रिणींनो. आणि कमी गॅसवर दोन ते तीन मिनटं, म्हणजे सारखी परतवत नाही, थोडी थोड्या दोन एक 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 दोन दोन तीन तीन सेकंदाने परतवत राहायची भेंडी, म्हणजे भेंडी खाली लागली नाही पाहिजे. झाकण वगैरे या भेंडीवर ठेवायचं नाही मैत्रिणींनो, झाकण नाही ठेवायचं, नाहीतर चिकट होणार तुमची भेंडी. तर इथे गॅस पहिला फुल करायचा, मसाले सगळे भेंडीला लागून द्यायचे व्यवस्थित. आणि नंतर आपल्या आपल्याला कमी गॅसवर कमी गॅस ठेवून नंतर आपल्याला भेंडी शिजवून घ्यायची आहे. आणि नक्की तुम्ही करून बघा तुमची रेसिपी कशी झाली मैत्रिणी, नक्की मला कॉमेंट करून सांगा. आणि ही माझी भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की एक कॉमेंट करायला मला विसरू नका. व्हिडिओला प्लीज एक लाईक करा मैत्रिणींनो. माझ्या व्हिडिओला व्ह्यूज येतात पण मैत्रिणी तुम्ही लाईक करत नाही, व्हिडिओ बघतात पण प्लीज व्हिडिओला पण लाईक करत जा. तर बघा आता मी फुल गॅसवर पहिली परतून घेतलेली आहे आणि आता कमी गॅसवर ठेवून द्यायची. परत थोड्या थोड्या वेळाने आपल्याला म्हणजे परतवायची, परतून घ्यायची, कारण आपण शिजायला हिला थोडा वेळ लागतो. तर बघा मस्त अशी झालेली मैत्रिणी. कलर पण आपण काश्मीरी मिरचीचा वापर केला आहे ना, त्याच्यामुळे कलर पण भेंडीला अप्रतिम आलेला आहे. म्हणजे खाताना एवढी छान मस्त दिसते ना कलर, तर खूप छान होते. तर बघा परत एकदा मी परतून घेते भेंडी. याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुटाचा नक्की वापर करा, मस्त लागते. नाही तर तीळ तीळचा कूट वापरला तरी चालेल मैत्रिणी, त्याने पण छान टेस्ट येते. तर मुलं कशी अशी तीळ खात नाहीत, अशा तिळाच म्हणजे अशा गोष्टींमध्ये तीळ टाका नक्की वाप म्हणजे मुलांच्या खाण्यामध्ये तीळ जाते. तर बघा आता एक एक याच्यात थोड्या थोड्या वेळाने आपल्याला परतून घ्यायची आहे. आणि खूप नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला माझ्या प्लीज सबस्क्राईब पण करा मैत्रिणींनो.